नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं डिजिटल साम्राज्य आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपल्यासाठी एक महत्त्वाची व मोठी अपडेट घेऊन आलो आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत मिळणारे पैशाचे वितरण अखेर सुरू झालेले आहे. सरकारकडून बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ही योजना महाराष्ट्र शासनाने निराधार, गरीब, अपंग, विधवा तसेच आश्रय नसलेल्या कुटुंबासाठी सुरू केली आहे. पात्र लाभार्थ्यांना दर महिन्याला निश्चित आर्थिक मदत दिली जाते. आता ही रक्कम थेट डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच की डीबीटी पद्धतीने बँक खात्यात जमा केली जाते. म्हणजेच मधले कुठलेही त्रासदायक टप्पे नाही, थेट खात्यात पैसे. बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सरकारने ह्या योजनेतले पैसे थेट खात्यात टाकायला सुरुवात केली आहे. आधी अनेक लाभार्थ्यांना पैसे वेळेत मिळत नव्हते, पण आता डीबीटी मुळे वेळेवर जमा होतील. ज्याच्या खात्यात आधार लिंक आहे त्यांना प्राधान्याने पैसे मिळतील. जर खाते लिंक नसेल तर पैसे अडकू शकतात मित्रांनो. म्हणून आपले खाते आधारशी लिंक आहे का ते तपासा. डीबीटी स्टेटस तपासण्यासाठी P F M S website, Umang app किंवा बँक शाखेत जाऊ शकता. पैसे मिळाले नाही तर जवळच्या ग्राहक सेवा केंद्राशी संपर्क साधा. योजनेचा लाभ सतत मिळवण्यासाठी मित्रांनो तुमची बँक डिटेल नेहमी अपडेट ठेवा. तर मित्रांनो, ही होती नुकतीच जाहीर झालेली ताजी अपडेट संजय गांधी निराधार अनुदान योजना सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांना शेअर करा. आणि सरकारी योजना, शिष्यवृत्ती, भरती अपडेटसाठी आमच्या डिजिटल साम्राज्य चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.